महाराष्ट्र शासन व शासनाचा महसूल विभाग तसेच आदरणीय माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्या संकल्पनेतून दिनांक सतरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबर पावेतो या तालुक्याचे माननीय आमदार राहुलदादा आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता म्हणजेच माननीय पंतप्रधान मोदी सरांचा वाढदिवस ते महात्मा गांधी जयंती या कालावधीमध्ये सेवा पंधरवड्याचे आयोजन केले आहे. या पंधरवड्यामध्ये मुख्यतः तीन टप्प्यांमध्ये कामकाज तसेच मोहीम स्वरूपात राबवले जाणार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की रस्ते हा अतिशय जिव्हाळ्याचा विषय ग्रामीण भागामध्ये आहे. देवळा तालुका हा शेतकरी बहुल तालुका आहे. या भागातल्या अनेक लोकांचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे आणि शेतीसाठी रस्ते म्हणजे जसं शरीरामध्ये रक्तवाहिन्या असतात त्याप्रमाणे हे रस्ते आहेत. ज्याप्रमाणे रक्तवाहिन्या ब्लॉक झाल्या तर शरीराला अपाय होतो, त्याप्रमाणे रस्ते जर ब्लॉक झाले किंवा अतिक्रमित झाले तर त्यामुळे शेती करणं कसणं कठीण होऊन जातं. तर हे शेतीचे प्रश्न सोडवणे कामी गेल्या सहा सात महिन्यांपासून राज्य शासनाच्या पातळीवरून मोठ्या प्रमाणात पाठपुरावा सुरू असून त्याप्रमाणे देवळा तालुक्यात चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. मात्र सेवा पंधरवड्याअंतर्गत ह्याच रस्त्यांचं पुनश्च एकदा आपण सर्वेक्षण हाती घेतलेलं आहे. यामध्ये शिवरस्ते असतील, पाणंद रस्ते असतील, त्या शिवार रस्ते असतील, हे सगळे आपण रेकॉर्डवर घेत आहोत. त्याचे प्रपत्र एक आणि दोन या पद्धतीने आपण भरत आहोत. त्यामध्ये जे रस्ते नकाशावर आहेत आणि मात्र अतिक्रमित आहेत किंवा मोकळे आहेत ते रस्ते आपण रेकॉर्डवर घेणार आहोत. वापरात असलेले रस्ते पण नकाशावर नाहीत असेही रस्ते आपण यामध्ये घेत आहोत. आणि हे सगळे रस्त्यांची यादी आपण दिनांक आता सतरा सप्टेंबरला संपूर्ण ठिकाणी ग्रामसमृद्ध अभियानांतर्गत ग्रामसभा आयोजित केलेल्या आहेत. तर या ग्रामसभांसमोर ही यादी ठेवण्यात येणार आहे आणि त्याला ग्रामसभेची मान्यता घेऊन त्या रस्त्यांना आपण संकेतांक देणार आहोत. त्याचबरोबर त्या रस्त्यांच्या दुतर्फा वृक्ष लागवड करण्यासाठी भूमी अभिलेख विभागाला देखील आपण सीमांकन करण्याच्या सूचना दिल्या आहेत. हे कामकाज आपलं जास्तीत जास्त या मोहिमेअंतर्गत पार पाडण्याचा प्रयत्न असणार आहे. ज्या ठिकाणी रस्त्यांच्या बाबतीत काही अडचणी असतील त्या ठिकाणी मंडळ मुख्यालयी आपण सुनावणी घेऊन मामलतदार कोर्ट ॲक्ट पाच दोन खाली आदेश देखील पारित करणार आहोत. या पद्धतीने पहिला टप्पा हा सेवा पंधरवड्यातील रस्तेविषयक आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घरे या अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा घरकुल योजना असेल, यामध्ये आपण ज्या ठिकाणी दोन हजार अकरापासून पूर्वीचे अतिक्रमण शासकीय जागेवर आहेत अशा अतिक्रमणधारकांचे प्रस्ताव गटविकास अधिकारी पंचायत समितीमार्फत मागवले आहेत आणि शक्ती प्रदत्त समिती माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जी आहे त्यामार्फत असे पात्र लाभार्थ्यांना आपण घरकुलाचे जागेचे आदेश वाटप करणार आहोत. तसेच माननीय विभागीय आयुक्त महोदय तसेच माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनानुसार आपण नाविन्यपूर्ण उपक्रम या अंतर्गत जे एक वर्षावरील दोन वर्षावरील दावे प्रलंबित आहेत अशांकरता महसूल अदालत घेऊन त्याचा निपटारा सामोपचाराने करण्याचा प्रयत्न या अभियानात करणार आहोत. आयुष्मान कार्ड की ज्यामध्ये आता कुठलंही अट नाही आणि प्रत्येक व्यक्ती ज्याचं रेशन कार्ड आहे आणि ते आधारशी लिंक आहे असा व्यक्ती आयुष्मान कार्ड काढू शकतो. त्याचं कार्ड जनरेट करणं हे देखील आपण या अभियानामध्ये करणार आहोत. त्यासाठी शिबिरं राबवणार आहोत. तसंच रेशन कार्ड ज्यांना उपलब्ध नाही त्यांना आपण रेशन कार्ड शिधापत्रिका उपलब्ध करून देणार आहोत. सामाजिक अर्थसहाय्याच्या योजना आहेत त्याचाही लाभ काही ठिकाणी पोचलेला नाही अशा लोकांना आपण सामील करून घेणार आहोत यामध्ये. त्याचबरोबरीने स्वच्छता अभियान, तालुक्यातील जी ऐतिहासिक किंवा धार्मिक स्थळं आहेत की जिथं आपल्याला माहिती की विशिष्ट दिवशी भाविकांची गर्दी होते आणि त्यानंतर तिथे बऱ्यापैकी कचरा आपल्याला दिसून येतो, तो आपण वेळोवेळी स्वच्छ केला पाहिजे. तर ह्या अशा प्रकारचे उपक्रम आपण तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी घेणार आहोत की ज्या ठिकाणी नियमितपणे स्वच्छतेची एक मोहीम राबवली जाईल आणि त्याचा एक पायंडा पडेल. या पद्धतीने आपण हा सेवा पंधरवडा साजरा करणार आहोत. आपण नुकतीच ग्रामसमृद्ध अभियानाअंतर्गत सर्व सरपंचांची बैठक तहसील कार्यालयात घेतली, त्याला माननीय आमदार डॉक्टर राहुल आहेर साहेब स्वतः उपस्थित होते. त्यांनी देखील या सेवा पंधरवड्याविषयक माहिती या <clears throat> बैठकीमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबरीने माझ्या स्तरावर मी आज शेतकऱ्यांची बैठक या ठिकाणी घेतली होती. शिवपाणंद चळवळ जी आहे तालुक्यातली त्याचे जे कार्यकर्ते आहेत ते आणि काही शेतकरी मोठ्या संख्येने या बैठकीला उपस्थित होते. त्यामध्ये देखील या अभियानाची माहिती दिली आहे. माझी या निमित्ताने सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण जेवढं सामंजस्याने या मोहिमेकडे पाहाल आणि या मोहिमेचा लाभ घ्याल तेवढे आपले प्रश्न आपल्याच लेवलला सुटण्यास मदत होणार आहे. अन्यथा यामध्ये दोन्ही शेतकरीच असतात, रस्ता मागणारा शेतकरी आहे, रस्ता ज्याला ज्या जिथून जाणार आहे, ज्याच्या शेतातून जाणार आहे तोही व्यक्ती शेतकरी बांधव आहे. तर एकमेकांनी आपण जर एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या पद्धतीने जर आपण गेलो या मोहिमेमध्ये तर लिटिगेशनमध्ये होणारा वेळ आणि पैसा हे दोन्ही आपले वाचतील आणि आपलं तालुका एक सुजलाम सुफलाम होईल. यामध्ये देवळा तालुका लोकांच्या सहभागातून क्रमांक एक वर जिल्ह्यामध्ये राहील अशी मी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना या अभियानाकरता शुभेच्छा देतो. धन्यवाद.